जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे ते नाशिक असा औद्योगिक महामार्गासाठी अंतिम मंजुरी मिळाली आहे. आता पुणे ते नाशिक असा एकूण दोनशे तेरा किलोमीटरचा हायस्पीड महामार्ग तयार होणार आहे. यामुळं पुणे ते नाशिक हे अंतर अवघ्या दोन तासात पार करणे शक्य होणार आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. मित्रांनो, पुणे ते नाशिक ही दोन्ही महत्त्वाची शहरं वेगवेगळ्या माध्यमातून जोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. Pune Nashik high speed railway, Pune Nashik industrial corridor असे मोठमोठे प्रकल्प या दोन्ही जिल्ह्यांच्या मधोमध सुरू होणार आहेत. तर जाणून घेऊया पुणे ते नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉरची संपूर्ण माहिती. पुणे नाशिक दरम्यानचा प्रवास कालावधी कमी करण्यासाठी पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाचा आराखडा तयार झाला असून तो अंतिम मंजुरीसाठी एम एस आर डी सीकडे पाठवण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. पुणे ते नाशिक हे अंतर पाच तासांऐवजी केवळ दोन तासात पार करता यावे यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच एम एस आर डी सीने पुणे नाशिक औद्योगिक महामार्गाचा आराखडा तयार केला असून तो आराखडा अंतिम मंजुरीसाठी एम एस आर डी सीकडे पाठवला आहे. या पुणे नाशिक दोनशे तेरा किलोमीटर औद्योगिक महामार्गास अंतिम मंजुरी मिळाली आहे. या प्रकल्पाचा आराखडा तयार झाल्यामुळं या प्रकल्पाच्या भूसंपादनाचा मार्ग आता मोकळा झाला आहे आणि या प्रकल्पासाठी म्हणजेच औद्योगिक महामार्गासाठी लवकरच भूसंपादन देखील सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. राज्यभरातील दळणव्यवस्था मजबूत करण्यासाठी एम एस आर डी सीने चार हजार दोनशे सतरा किलोमीटर लांबीचा महामार्गाचे जाळे विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. यापैकीच एक म्हणजे पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग. अंदाजे वीस हजार कोटी रुपये खर्च असलेला हा पुणे नाशिक औद्योगिक कॉरिडॉर महामार्ग पुणे, नगर आणि नाशिक या तीन जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी तयार करण्यात येत आहे. पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉर या महामार्गाचा सर्वे करण्यासाठी एम एस आर डी सीने जून दोन हजार तेवीसमध्येच Monarch survey and engineering consultant या कंपनीची सल्लागार म्हणून नियुक्ती केली होती. या सल्लागार कंपनीकडून आराखडा तयार करण्याचे काम देखील त्यांनी एम एस आर डी सीने करून घेतले आणि या महामार्गाच्या संरेखनासंबंध म्हणजेच आराखड्यासंबंधीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला होता. या प्रस्तावास राज्य सरकारने आठ फेब्रुवारी रोजी मंजुरी दिली आहे. तर या प्रकल्पास मान्यता देताना एम एस आर डी सीच्या माध्यमातून या प्रकल्पासाठी हिरवा कंदील दिला आहे. पुणे नाशिक औद्योगिक महामार्गाच्या अंतिम आराखड्यानुसार हा महामार्ग एकूण दोनशे तेरा किलोमीटरचा असणार आहे. या औद्योगिक महामार्गादरम्यान राजगुरुनगर, चाकण, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, घारगाव, संगमनेर आणि सिन्नर या भागातून हा महामार्ग जाणार आहे. पुणे ते नाशिक औद्योगिक महामार्ग एकूण दोनशे तेरा किलोमीटरचा असणार आहे. या महामार्गाला सदोतीस किलोमीटर लांबीचे चार जोडरस्ते असणार आहेत. भोसरी जोडरस्ता हा तीन पूर्णांक सहा किलोमीटरचा असणार आहे, तर रांजणगाव जोडरस्ता हा तेवीस पूर्णांक सहा किलोमीटरचा असणार आहे. राष्ट्रीय महामार्ग साठ हा जोडरस्ता शून्य पूर्णांक नऊ किलोमीटर एवढा असणार आहे. शिर्डी जोड रस्ता आठ पूर्णांक सात किलोमीटरचा असणार आहे. या जोड रस्त्यामुळं प्रवाशांची मोठ्या प्रमाणात सोय होणार आहे आणि बराच वेळ या महामार्गामुळे प्रवाशांचा वाचणार आहे. पुणे ते नाशिक असा एकूण दोनशे तेरा किलोमीटरचा मार्ग असणार आहे. त्यातील पुणे ते शिर्डी असा एकशे पस्तीस किलोमीटरचा भाग असेल. तसेच शिर्डी इंटरचेंज ते नाशिक निफाड इंटरचेंज हा जवळपास साठ किलोमीटरचा मार्ग असेल. तसेच हा महामार्ग सुरत चेन्नई महामार्गासोबत देखील जोडला जाणार आहे आणि नाशिक निफाड या राज्यमार्गाचा देखील यामध्ये अठरा किलोमीटरचा सहभाग असणार आहे. असा एकूण दोनशे तेरा किलोमीटरचा हा औद्योगिक महामार्ग असणार आहे. सध्याच्या पुणे नाशिक महामार्गावरील लोड कमी करण्यासाठी आणि पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी हा नवीन पर्यायी महामार्ग तयार करण्यात येणार आहे. हा नवीन महामार्ग पिंपरी चिंचवडमधील तळवडे, म्हाळुंगे, आंबेठाण, कारेगाव, किवळे, कडूस, चास, घोडेगाव, जुन्नर, अकोले, संगमनेर, सिन्नर, नाशिक असा हा एकूण नवीन औद्योगिक कॉरिडॉर असणार आहे. यासोबतच सध्याच्या नाशिक पुणे महामार्गावर नाशिक फाटा ते चाकणपर्यंत एलिव्हेटेड मार्ग प्रस्तावित आहे. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे मार्ग देखील या महामार्गासमांतरच प्रस्तावित आहे. तर एकंदरीतच मित्रांनो, पुणे नाशिक औद्योगिक कॉरिडॉरमुळं प्रवाशांचा मोठ्या प्रमाणात वेळेसोबत वेळेसह इंधनाची बचत होणार आहे. हा वीस हजार कोटी रुपयांचा प्रकल्प असणार असून या प्रकल्पाला अंतिम मंजुरी मिळाली आहे. आणि मित्रांनो, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा आता मार्ग बदलण्यात येणार आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्ग आता पुणे, शिर्डी आणि नाशिक असा एकूण दोनशे सत्तर किलोमीटरचा मार्ग असणार आहे. याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक औद्योगिक कॉरिडॉरविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूचे व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, पुणे नाशिक औद्योगिक कॉरिडॉरविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.